पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
अंगणात खेळत असताना एका 8 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला. एक फुगा चिमुकली डिंपलचे प्राण घेण्यास कारणीभूत ठरला असल्याची माहिती समोर आली. अंगणात खेळत असताना फुगा फुगवताना तोंडातच फुटला. त्यानंतर श्वास अडकून डिंपल वानखेडे या 8 वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने वानखेडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. डिंपलच्या दुर्दैवी मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. धुळ्यातील यशवंतनगरमध्ये ही घटना घडली आहे. फुगा फुगवताना अचानकच तो तोंडातच फुटला. रबरी फुगा तोंडात फुटल्यानं त्या फुग्याचे तुकडे श्वासनलिकेत अडकल्याने 8 वर्षांच्या चिमुकलीला जीव गमवावा लागला. श्वास घेण्यास त्रास होतोय हे लक्षात येताच घरच्यांनी तिला तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात नेले. मात्र डॉक्टरांनी मुलीस तपासून मृत घोषित केले. 8 वर्षीय डिंपल आपल्या अंगणात खेळत असताना फुगा फुगवताना झालेल्या या दुर्घटनेत तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.